गेल्या काही दिवसांपासून maharashtra त दिवसाढवळ्या खून, अपहरण, हत्या अशा गुन्हेगारींच्या घटनेत वाढ होत आहे. त्यातच आता मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या mira road येथे एका तरुणाची गोळ्या घालून हत्या करण्यात आली आहे. mira road shantinagar परिसरात ही घटना घडली आहे. 35 वर्षीय मोहम्मद तरबेज अन्सारी असे या घटनेत मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मुंबईजवळ असलेल्या mira road परिसरात शुक्रवारी रात्री एका व्यक्तीची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आहे. mira road वरील शांती शॉपिंग सेंटरमध्ये ही घटना घडली. यात एका 35 वर्षीय व्यावसायिकाची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आहे. मोहम्मद तरबेज अन्सारी असे मृत व्यक्तीचे नाव आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार तरबेज हा एका गंभीर गुन्ह्याचा साक्षीदार होता. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून त्याला धमक्या येत होत्या. याबद्दल तरबेज यांनी पोलिसात तक्रारही दाखल केली होती. मात्र शुक्रवारी संध्याकाळी नेहमीप्रमाणे दुकानाबाहेर उभा असताना तरबेजवर एका अज्ञात व्यक्तीने गोळीबार केला. यातील एक गोळी त्याच्या डोक्याला लागली आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. तरबेज अन्सारी याचे mira road रेल्वे स्थानकाजवळ असलेल्या शांती शॉपिंग सेंटरमध्ये चष्म्याचे दुकान आहे. रात्री 10च्या सुमारास ही घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आरोपींची ओळख पटवण्यासाठी CCTV footage आणि इतर पुरावे गोळा केले आहेत. तसेच मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला आहे. तर नयानगर पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहेत.